नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज 12 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 6 वाजता राज्यातील हवामानाची स्थिती जाणून घेऊया. उत्तर महाराष्ट्रात कालपासून थंडीचा कडाका वाढलेला आहे. नाशिकचे तापमान 24 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरले आहेत. नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगरमधील काही भागांमध्ये थंडीचा जोर अधिक जाणवत आहे. गोंदियामध्ये देखील थंडी वाढली असून राज्याच्या दक्षिण भागात कालपर्यंत ढगाळ वातावरण होते, त्यामुळे थंडी काहीशी कमी झाली होती. मराठवाडा आणि विदर्भातील स्थिती पाहता विदर्भाच्या पश्चिम भागांमध्ये विशेष थंडीचा जोर अद्याप वाढलेला आहे. तथापि तापमानात हळूहळू घट होत आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये देखील हळूहळू तापमानात कमी होत असल्यामुळे परंतु अतिशय किनारपट्टीला लागून असलेल्या भागांमध्ये विशेष थंडी जाणवत नाही. हे हवामान विभागाने पुढील काही दिवस पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. दिनांक 13, 14 आणि 15 नोव्हेंबर या रोजी राज्यातील हवामान विभागाच्या अंदाजानुसार हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भाच्या ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या काळात तापमानात आणखीन घट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तसेच राज्यात अवकाळी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती पाहता सध्याच्या हवामान स्थितीनुसार बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती विकसित झाली आहे. हे चक्राकार वारे हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहेत. जसे तसे हे वारे पश्चिमेकडे जातील तसे तसे बंगालच्या उपसागरातून वाहणारे पूर्वेकडून वाऱ्याचे प्रवाह राज्याकडे येणार आहेत. त्यामुळे राज्यात या आठवड्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. याबाबत कालच सांप्रातिक अंदाजामध्ये माहिती देण्यात आली होती. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.